आरक्षणासाठी आजचा हा धरणे आंदोलन आहे. तेलंगणाच्या धर्तीवर आंध्र प्रदेश, कर्नाटक या विविध राज्यामध्ये आमचा बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये समाविष्ट आहे. त्यांची नोंद म्हणून संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाजाला एकाच सूचीमध्ये समाविष्ट करा, यासाठी तमाम बंजारा समाजाच्या वतीने आज अकोला जिल्ह्याच्या वतीने, बार्शीटाकळी तालुक्याच्या वतीने आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहे. धन्यवाद.
तहसील कार्यालयासमोर जे धरणे आंदोलन आज सकल बंजारा आरक्षण कृती समितीतर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन घेण्यात आले होते, त्यामध्ये आमच्या बंजारा समाजाच्या जे प्रमुख मागण्या होत्या की बा संविधानामध्ये कलम 342 अनुसूचित 2 यामध्ये सुधारणा करून बंजारा समाजाला जे आहे त्याच्यामध्ये सुधारणा करून समाविष्ट करण्यात यावं. याचं कारण मुख्य असं आहे की बंजारा समाज जो आहे हा आदिवासी समाजामध्ये का मोडतो? कारण बंजारा समाज हा आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, मागासलेला आहे. तांड्यामध्ये राहणारा हा एकमेव बंजारा समाज आहे. महाराष्ट्र सरकार MPSCच्या ज्यावेळेस परीक्षा घेतली होती 2019मध्ये, त्यावेळेस स्पष्ट महाराष्ट्र सरकारनंच प्रश्न विचारला होता की तांड्यामध्ये राहणारी आदिवासी जमात कोणती? तर त्याचा सरळ ऑप्शनमध्ये होता बंजारा समाज. हा बंजारा समाजच एकमेव असा आहे की जो आदिवासीमध्ये सरळ राहते आणि तो क्लिअर कट बसणारच आहे. तरी या सरकारला आमची विनंती आहे की आमचं जे आहे आज धरणे आंदोलन आहे, तुम्ही तात्काळ याची दखल घेऊन केंद्र सरकाराकडे संविधान 342 अनुसूचित 2 मध्ये समाविष्ट करण्याची प्रक्रियेला सुरुवात करून द्या. अन्यथा हा जो बंजारा समाज आज इथं जमलेला आहे, हे फक्त सुरुवात आहे. याचा जे पुढचं जे रूप आहे हे कोणत्या स्वरूपात राहणार आहे याची आपण कल्पना करू शकत नाही. त्यामुळे सरकारला आणि पंतप्रधानाला विनंती आहे की तात्काळ आमच्या बंजारा समाजाला न्याय द्यावा, जो की कोणाच्याच मध्ये कधी पडत नाही, शांतता प्रिय राहणारा समाज आहे, गोरगरिबाला मदत करणारा आणि स्वतः हा ऊसतोड कामगार आहे. त्याच्यामुळे सरकारला विनंती आहे की आमच्याला आरक्षण लवकरात लवकर मिळवून देण्यात यावं.